माझं नाव शिवानंद वीरप्पा कांबळे, राहणार कुरघोट. राहणार कुरघोट. आम्ही इकडं नदीकाठी जनावरला पाणी पाजायला गेल्यावर मगर बघितलं. बघितल्यानंतर आम्हाला धोक्यात जीवदानी आहे म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाने, आम्ही गावातील पोलीस पाटील, बन्या सरपंच आणि तंटामुक्त अध्यक्ष देवराज बनसोडे आणि नंतर रोणाप्पा हनुमाने आणि सगळ्या लोकाला गावातील सांगितलं. त्यांनी आम्हाला धोक्यात, जीव धोक्यात आहे. तहसीलदार साहेबांनी आम्ही तात्काळने पकडून आणि प्रशासन साहेबांनी सगळ्याकडे आम्ही विनंती आहे, लवकर मदत करावी आमचा विनंती आहे. आमच्या शेतातील गट नंबर 83 मध्ये आमच्या शेताखाली आम्ही जाणार येणार, पाणी भरणार, आमच्या यासाठी आम्हाला धोक्यात जीवदानी आहे. याबद्दल आम्ही विनंती करतो की गावाकडं पाणी कमी असल्यामुळे नदीकडे पाणी आणायला बाहेर लोकांना जातात. आज त्यामध्ये जीव धोक्यात आहे. त्यामध्ये आम्ही प्रशासनाने विनंती आहे की सगळ्याला मगर लवकर लवकर आम्ही मदत करून तुम्ही पकडून जावे असे माझं विनंती आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.